Grampanchayat आणि sarpanch या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दैनंदिन ग्रामीण भागातील बातमीपत्र तसेच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जाणून घेऊया आजच्या चालू घडामोडी.
की बॅटिंग चालू ठेवा, विकेट पडू देऊ नका. माईक आल्यावर मग मी बोलतो. दोन अडीच महिने झाले, तीन महिने झाले, सातत्याने बाहेर आहे, सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्यांसोबत संवाद साधतोय. आधी संविधान जागर यात्रा झाली, मग भय आणि भ्रष्टाचाराच्या विरुद्धातली यात्रा झाली. अशा पद्धतीनं मागच्या त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आणि आता विधानसभेच्या निवडणुका, अशा या चार यात्रा एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशा सुरू आहेत. आणि त्यामुळं घसा अजूनही चार पाच दिवस आहेत, म्हटलं त्याला वाचवूया, कारण नंतर मग बंद पडला तरी चालल. संविधान जागर यात्रेच्या वेळेस मला डॉक्टरांनी असं सांगितलं होतं की तुमच्या स्वरयंत्रावर सूज आलेली आहे, आणि मग म्हटलं त्याच्यावर काय इलाज, चांगल्या हेवी औषधी द्या, पटकन स्वरयंत्रावरची सूज गेली पाहिजे. मग त्यांनी सांगितलं त्याच्यावर औषध नाही आहेत, एकच औषध आहे, ते म्हणजे एक महिनाभर म्हणजे दोन आठवडे बिलकुल बोलायचं नाही, एक शब्द पण बोलायचा नाही, आणि दोन आठवड्यानंतर फक्त एकच शब्द बोलायचं, हो, नाही, अच्छा, बस एवढंच बोलायचं. म्हटलं राहू दे घसा, मग नंतर पाहू काय करायचं, आता तर बोलल्याशिवाय गत्यंतर नाही. अ, चला आज विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तुमच्या सगळ्यांची आशीर्वाद घेण्यासाठी मी आणि माझे सर्व सहकारी महाविकास आघाडीचे आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. विधानसभेच्या निवडणुका अत्यंत आगळ्या वेगळ्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये म्हणजे तुम्हाला आठवत असेल की मागची लोकसभेची निवडणूक जी झाली ती लोकसभेची निवडणूक ही संविधानाच्या मुद्द्यावर झाली. स्वतंत्र भारताच्या इतिहासातली पहिली निवडणूक की जी संविधानाच्या मुद्द्यावर लढल्या गेली. आपल्या देशामध्ये संविधान बदलण्याची भाषा भारताच्या इतिहासात पहिल्यांदा झाली. चारशे पारचा नारा दिला गेला, चारशे खासदार निवडून द्या का आम्हाला संविधान बदलायचंय. एक नाही, दोन नाही, दहा बीजेपीच्या वरिष्ठ नेत्यांचं व्हिडिओ आहेत की ते सांगतायत चारशे पेक्षा जास्त खासदार निवडून द्या, आम्हाला संविधान बदलायचंय. आणि अशा पद्धतीनं दहा दहा लोकचे व्हिडिओ आहेत, म्हणजे बोलले तर असंख्य आहेत पण व्हिडिओ दहा जणांचे आहेत. पण या दहा जणांवर देखील नरेंद्र मोदी यांनी कुठलीही कारवाई केली नाही, त्यांना पक्षातून निलंबित केलं नाही, उलट त्यांना प्रमोशन दिलं, त्यांना नंतर मंत्री केलं.
तर अशा पद्धतीनं भाजप एकीकडे संविधान बदलण्याची भाषा करत होतं. पंतप्रधान मोदींचे आर्थिक सल्लागार जाहीर भाषणामध्ये बोलले की आपल्या देशाचं संविधान आता जुनं झालेलं आहे, ते बदलायला पाहिजे. दुसरे एक जण बोलले की संविधान हे परकीय देशातून आयात केलेलं आहे आणि म्हणून बदललं पाहिजे. मग आता हे जर संविधान बदलायचं असेल तर नवीन संविधान कुठलं? तर नवीन संविधान नाही तर जुनंच संविधान त्यांना अभिप्रेत आहे, ते म्हणजे मनुवादी संविधान. आर एस एस रेकॉर्डवर आहे, त्यांनी सांगितलंय की मनुवादाचं संविधान जे आहे तेच आम्ही या देशामध्ये लागू करू म्हणून. आणि काय आहे मनुवादाचं संविधान? महिला चूल आणि मूल मध्ये बंद राहतील, बिलकुल महिलांनी घराच्या बाहेर पडलं नाही पाहिजे. म्हणून सांगतोय की बिलकुल पडलं नाही पाहिजे. चतुर्व्यवस्था, चतुर्वर्ण व्यवस्था ती मनु सांगते. आणि अर्धे महिलांची संख्या चूल आणि मूल मूल मध्ये बंद आणि उरलेली जी आहे त्यातली अर्धी जी आहे ती गावकुशीच्या बाहेर. मग आपला देश गुलामगिरीत जाणार नाही तर काय होणार आहे? आणि म्हणून आपला देश गुलामगिरीत गेला, आपण गुलाम झालो आणि सातत्याने परकीय आक्रमण आपल्यावर झाले आणि आपण गुलाम झालो. तीच गुलामगिरी पुन्हा एकदा सुरू करण्याचा मानस आज छुप एजेंडा जो आहे तो आहे की आपल्याला गुलाम करायचं. आणि मग गुलाम करायचं तर काय करायचं? तर आपली लोकशाही जी आहे तिचं नरडं घोटायचं, आपल्या देशातले जे लोक आहेत त्यांना महागाईनी त्रस्त करून टाकायचं, त्यांच्या खिशातले पैसे काढून टाकायचे, आमचा शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्याला नागवायचं, त्याच्या जमिनी काढून टाकायच्या आणि त्या जमीनदारांना द्यायच्या. आजचे जमीनदार कोण आहेत? आजचे जमीनदार आहेत अदानी आणि अंबानी. आणि त्यामुळं आज बघा तुम्ही, निवडणूक आहे पण निवडणुकीच्या तोंडावर देखील सोयाबीनचे भाव गडगडलेत. कधी शक्य आहे का असं होणं? सोयाबीनचे दर निवडणुकीच्या तोंडावर पण गडगडलेले. अरे मला वाटत होतं भाजपवाले हुशार आहेत, ते कमीत कमी निवडणुकीच्या वेळेस सोयाबीनचे भाव वाढवतील, मतं घेतील, पुन्हा सोयाबीनचे भाव पाडतील. पण नाही, त्यांची मुजोरी आता एवढी वाढलेली आहे की काही फरक पडत नाही. हा शेतकरी जो आहे तो मिंधा आहे आमचा, त्या शेतकऱ्याला आम्ही गुंडाळून टाकू, पैशाच्या भरोश्यावर आम्ही मतं विकत घेऊ आणि पुन्हा सत्तेत येऊ, ही त्यांची मिजास आहे. अशा पद्धतीनं त्यांना वाटतंय. आणि म्हणून ऐन निवडणुकीच्या तोंडावर देखील सोयाबीनचे दर आपले वाढलेले नाहीत. एकीकडे सोयाबीनचे दर पडलेले आणि दुसरीकडे मात्र तेलाचे भाव वाढलेले.
काय जादू आहे बघा. ज्या सोयाबीनचं तेल बनतं त्या सोयाबीनचे भाव कमी, पण तेलाचे भाव मात्र वाढलेले. आणि अशा पद्धतीनं सगळं काही चालू असताना तुमच्या आमच्या खिशातून दुहेरी मार. एक तर आमचे येणारे पैसे सोयाबीनचे आमच्या खिशात कमी येत आहेत आणि जे खिशात पैसे आले तेही महागाईमुळं, तेल दरवाढीमुळं, रवा मैदा महागला, सगळं काही महागला आणि त्यांनी आमचा आहे तोही पैसा चाललाय. पण काल मला समजलं की या गावामध्ये आणि आपल्या मतदारसंघामध्ये पैशांची भडीमार सुरू आहे. एकेकाच्या खिशात पैसे टाकले जात आहेत. मग कुठं कोणाला मंदिर बनवून दे, कुठं आणखी कोणाला काही त्याच्यासाठी सांग, कुठं पुतळ्यासाठी, आणखी कशा कशासाठी, कोणाला भांडे दे, कोणाला काही दे, अशा पद्धतीनं मग या गरिबांची मतं असतील, इतरांची मतं असतील, शेतकऱ्यांची मतं असतील, ती सगळी काढून टाकायची आणि मग जातीच्या नावावर शेवटचं अस्त्र वापरायचं आणि धर्माच्या नावाने मग त्याही पेक्षा पुढचं अस्त्र वापरायचं. कुठेतरी जातीचा वापर, आमचा शेतकरी जेव्हा असतो तेव्हा त्यांना जात दिसत नाही, तेव्हा त्यांना त्यांचा धर्म दिसत नाही. आता इथं सांगितलं की कुठंतरी जातीय भावना, धार्मिक भावना आमच्या मनामध्ये भडकवण्याचं काम चाललंय. बटेंगे तो कटेंगे.